तू कुठे निघाला? हा. गुरु म्हणजे आत्मा. आत्मा हा काय? गुरु हे लक्षात. ज्ञानेश्वर महाराजाचे गुरु कोण होते? निवृत्तीनाथ. आत्म्याच्या ठिकाणी वृत्तीच नाही पाहिजे. आत्मा हा निवृत्तीनाथ आहे. आत्मा गुरु कसा आहे? निवृत्तीनाथ. गुरु हे आत आणि तू निघाला बाहेर. ज्या अर्थी बाहेर तो निघाला तो गुरु प्रवृत्तीनाथ दिसते, निवृत्तीनाथ दिसत नाही. वृत्ती बहिर्मुख म्हणलं की प्रवृत्तीनाथ, वृत्ती आत म्हणलं की निवृत्तीनाथ. मग गुरु कसा भेटावा? प्रवृत्तीनाथ भेटावा का निवृत्तीनाथ? निवृत्तीनाथ. मग गुरु आपला कुठं आहे? आत आहे. मी कुठं निघालो? चांगली गोष्ट. हा. हे झपाट्याला हे पितळ उघड पडतंय या गुरु लोकांचं, पितळच उघड पडतंय. हे फशी काय लोकांनी ये कानामध्ये तुझ्या काय देतो, कान फुकितो. पहिली तर पद्धत घ्या कान फुकून घ्या. किती कान फुकले म्हणजे तो हा मळ जाईल. कान फुकल्यानं मळ जात नाही. कधी कधी लेकरू गेलं म्हणजे मी माय कान फुकती, पुन्हा घेत नाही का? अशी गोष्ट आहे. कानावचनाचे भेटी सरिसांत पैत्रती वस्तू होऊन होती कवनी. म्हणून आत्म्याच्या आत अज्ञान आहे आणि ते अज्ञान आत्म्याकडे जाऊ देत नाही. जसा धनावरला सर्प ते सर्प घेऊ देत नाही, तसं मधील अज्ञान आत्म्याकडे जाऊ देत. मग त्याला कोणती वृत्ती लागते? महावाक्याची वृत्ती लागते. गुरुचं बोट वरी असावं का गुरुचं बोट इकडं असावं का गुरुचं बोट असं असावं? कसं असावं गुरुचं बोट? वरी असावं गुरुचं बोट का इकडं असावं का इकडं असावं? कोणीकडं असावं?
नाही, जे बोलायला ना तुम्हाला हे फार काही बोलणं झालं बरं का, काही बोलणं. इकडं असेल मी परमात्मा, वरी असेल वरी परमात्मा, आणि समोर असेल तू परमात्मा. त्या बोटावर तुला पाहावा, वरी आहे का इकडं आहे, इकडं असेल मी परमात्मा, वरी असेल वरी परमात्मा, हे आहे तू परमात्मा. हे लक्षात. आता गुरु तर गुरु परमात्मा आहे, त्याच्यावर आवरण आहे का गुरु आवरण आहे? हे विचार परेशान आहे. कोण? शिष्य. ते शरण आलं, ते परेशान आहे म्हणून त्याचं पोट दुखायले, तू ओवा खातो का? त्याला ओवा खाऊ घालतो का तूच खातो? पोट कोणा दुखायले आणि तू खाला ओवा, काय मतलब आहे? त्याला खाऊ घाल, त्याच्यावर आवरण का? कोणावर? शिष्यावर आवरण का? हे लक्षात. म्हणून तर पंचीकरण ग्रंथाला एवढं महत्व आहे. गीतेपेक्षा भारी ग्रंथ आहे पंचीकरण. ज्ञानेश्वरी नाही, त्याच्यापेक्षा भारी ग्रंथ कोणता आहे? पंचीकरण. भगवंताने झलक मारली, मैं परमात्मा हूं. अर्जुन त्याच्या तोंडाकडे पाहिले, कोणाच्या? आणि पोट कोणा दुखायले? आणि ओवा कोण खाले? परेशान आहे तुम्ही. पण पंचीकरणामध्ये पोट त्याचं दुखायले, त्यालाच ओवा खाऊ घातलाय. हे लोकांना माहित नाही का? सगळ्यांना ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी, अरे त्याच्यापेक्षा भारी पंचीकरण आहे. ज्ञानेश्वरी रस्ते कुठले तुला कळ कोण्या रस्त्याने जात? तिथं योग सांगितलं, तिथं कर्म सांगितलं, तिथं उपासना सांगितली, तर भक्ती सांगितली, तिथं सगळं कालवा आहे. तुला कवा निष्ठा येईल त्याच्यातून आणि कवा तू खाशी त्याच्यातून. एक माणसाचा नाद आहे ज्ञानेश्वरी, पण ज्ञानेश्वरीपेक्षा ग्रंथ श्रेष्ठ कोणता आहे? पंचीकरण. मंथन करून काढलेला ग्रंथ आहे. तिथं रस्ता पुरत नाही, लक्षात घे. जास्त गप्पा मारल्यामध्ये ज्ञान वाढतंय का?
तिथं गप्पा मारल्या नाहीत, अगदी सरळ रस्ता दाखवलेला आहे, त्या रस्त्यानं जाय. तुला रस्ता सुद्धा विचारायची गरज नाही. तिथं सांगितलं कधी कर्म सांगितले तर चिकनात कर्म सांगितले का? नाही सांगितले. कधी उपासना सांगितली? कधी योग सांगितला? नाही. कधी गुरुपूजा सांगितली? नाही. काय सांगितलं? काय सांगितलं? अरे तू सच्चिदानंद हे सांगितलं. बोट कोणीकडे होत? तू सच्चिदानंद. मग गुरुनं म्हणलं तू सच्चिदानंद, शिष्य काय म्हणे? मी सच्चिदानंद म्हणजे झाला. मधी गेली वरती का कुठे गेली? मधी गेली. आता एखादं शिष्य असतंय तसंच गुरु म्हणायला काय तू सच्चिदानंद, ते म्हणते तू सच्चिदानंद. गुरु म्हणाले तू सच्चिदानंद, ते म्हणाले तू सच्चिदानंद. कळालं का? कळालं का नाही कळालं? काय कळालं? गुरु म्हणाले शिष्याला तू सच्चिदानंद, मी सच्चिदानंद म्हणावं ना, ते म्हणजे तू सच्चिदानंद. आता काय करावं हे तर कळता कळ झाले की हो. आता कोणता ग्रंथ वाचित तिथं काय वाचित गुरुन? आता त्या ते ग्रंथ सांगायला गुरु आपल्याला बोध करायचा असं लक्षात घ्यावं का आपण गुरुला बोध करायचं? गुरु बोध काय करायचे? तू सच्चिदानंद. याला मी सच्चिदानंद असं लक्षात घ्यावं का म्हणा तू सच्चिदानंद? कसं वाटतंय मग? ग्रंथ वाचलं कसं वाटतंय? काय मतलब काय झाला? काहीच मतलब. हे लक्षात घे, ग्रंथ वाचतेवर माझे गुरु मला बोध करायला लागले असं वाच. तू गुरुला बोध करीन झाला, गुरु तुला बोध करायले. मग शिष्यानं कसं उठावं? मी सच्चिदानंद म्हणून उठावं. मग तुहा पहिला मी कुठं होता? आराम असावर खेळू लागला. कुठं खेळू लागला? मग गुरुनं जे बोधाचा निशाणा मारला तर डायरेक्ट आत्म्यावर गेला का कुठे गेला? आत्म्यावर गेला.
मी सच्चिदानंद, मी सत आहे. सत म्हणजे मी तिन्ही कालामध्ये मी आहे. मी मागे होतो, मी पाठीमागे होतो, आताही आहे, पुढे आहे. मी नाही असा काल नाही, त्याचं नाव सत्य आहे. देह असंच आहे. देह पहिला नव्हता, आता आहे, उद्या नाही. मी आ अगोदरही होतो, आता आहे. आता देहामधला म्यामधला काय पडला? मी नित्य आहे, मी सत आहे. देह अनित्य आहे. देहावरला जे अहम होता ते कुठे गेला? स्वरूपाच्या ठिकाणी गेला. कशाने गेला? गुरुच्या महावाक्याने गेला. हे लक्षात घ्या, भोळं राहू नका बरं का. भोळं राहताल तर मरतालच. भोळं राहायचं नाही. भोळे गेले सत्यावरी, नाही दिशी झाले थोरी. हा, हे लक्षात घ्या. भोळं लय महाग पडतंय. भोळा भाव देवा पाव, देव काय एवढा पागल नाही तुला पावायला. ते बस देव पावणं म्हणजे काय सांगावं? भोळा भाव देवा पाव, देव पावणं म्हणजे काय? देव पावला म्हणजे काय झालं तुला सांग. हा, मनात होतं. काय होतं त्या मनात? एक दोन लेकरं व्हायचे होते झाले मनात. काय झालं? एक पाय दाबतोय आणि गळा दाबतोय. काय झालं काय मनात? काय मतलब झालं नाही तर. किती जरी एवढी गोष्टी मनासारख्या झाल्या तर मन शांत होतं का? मग मन शांत व्हावं, मन शांत व्हावं. एवढ्या थोड्या गोष्टी मनासारख्या झाल्या तर तात्पुरतं शांत राहायचं. पुन्हा पुन्हा शांत झालं का ते नाही. हे लक्षात घे. म्हणून तेवढा भोळा भाव ठेवण्यात मजा नाही. देव काय भोळा नाही. महाराज सांगतात, भोळे गेले सत्यावरी नावी देशी चाले. तुझे अज्ञान राज्य करायचे भल्या माणसाचं तुझ्यावर अनाधिकारापासून होश नाही तुला. आपल्या भारतानं अंग्रेजांना राज्य केलं दीडशे वर्षे. महात्मा गांधींना बगर शस्त्राचं पळविलं द्यायला. शस्त्रास्त्र न घेता शांतीचा मंत्र होता. शांतीच्या मंत्रावर गेटआउट झाले कोण? तसं अज्ञानाला तू गेटआउट करतो का घेतो अंगावरच?
या जन्मात घेता उत्तर मंत्र कोणतं म्हणतो मग ते अज्ञान कशात जाणार आहे? अहम ब्रह्मास्मी, मी परमात्मा आहे, मी देह नाही, मी देह नाही, मी परमात्मा. हे नाद लाव, जनाबाईला नाद लावला, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. पुन्हा पुन्हा मारा या शब्दाचा अर्थ काय? पुन्हा पुन्हा बहिर्मुख होऊ नको, अंतर्मुख हो, बहिर्मुख होऊ नको. बाहेर काही बी नाही लक्षात घे, बाहेर रेगिस्तान आहे, बाहेर दुःख आहे, आत सुख आहे. म्हणून आत्मा आश्रित अज्ञानाच्या आवरणाचा नाश करते. मग निरावरण आत्म्याचे स्वप्रकाशाने म्हणजे सच्चिदानंद रूपाने ज्ञान होते. हेच आत्म्याचे प्रत्यक्ष ज्ञान, हेच ब्रह्मज्ञान आहे. मी कुठे जावं? आत्मस्वरूपावर जावं, चित्त खेळावं, चित्त खेळावं. ज्याचा मी आतमध्ये खेळतो तो भाग्यवान ठरला, तो खरा ठरला. मी बहिर्मुख फिरायला लागलेला वनवासी, ते साधूही नाही, ते काही काही एक सामान्य माणसाची वरती बहिर्मुख फिरती, त्याची वरती कोणीकडे फिरायची? बहिर्मुख काय मतलब झाला? आत गेलीच नाही. परमात्मा होता आणि बोंबलत फिरायला भारी, काय मतलब झालं? तू बाहेर किती काही शिकला तर बहिर्मुक्त आहे का अंतर्मुक्त आहे? काय करतो शिकून बाहेर? आतलं थोडं शिकलं, आत हिरा हिरे आतमध्ये, तर तो काच करून गारगोट्या बाहेर गोळा करायला लागला. काय करतो गारगोट्याला? एक जर हिरा सापडला तर बस झाला. गारगोट्या किती गोळा करून काय मतलब नाही. प्रकाशाने सच्चिदानंद रूपाने ज्ञान आत्म्याचं प्रत्यक्ष ज्ञान आहे, हेच ब्रह्मज्ञान आहे. यावरून म्हणा आवरणासहित आत्मा वृत्तीचा विषय आहे.
शुद्ध आत्मा वृत्तीचा विषय नाही. आता आवरण सहित आत्मा वरतीचा विषय आहे. निरावरण जे आत्मा आहे ते वरतीचा काय नाही, विषय नाही. मग मोक्ष कवा आहे? निरावरण. मी परमात्मा म्हणणं सुद्धा संपावं लागतं, हे लक्षात. मी परमात्मा म्हणल्या त्या वृत्तीनं आत्म्याला काय केलं? विषय केलं, विषय केलं. हेही म्हणणं संपावं लागतं. खूप अभ्यास करावा लागतो, लक्षात घ्या. आणि जेव्हा आपल्या हाताला यश कवा, जोपर्यंत आपण आत्मज्ञानाला शंभर टक्के महत्व देणार नाही तोपर्यंत आपल्या हाताला यश येणार नाही. आत्मज्ञानापूर्वी सगळं फिकं वाटावं, झिरो दिसावं, काही तुच्छ दिसावं, तरच याला महत्व येणार आहे. याचं पार्ट वजनदार व्हावं. आता आपलं परमार्थाचं पार्ट वजनदार आहे का संसाराचं पार्ट वजनदार आहे? बर संसार नाही नाही वजनदार कोणतं आहे? वजन पार्ट वजनदार होतो. दणक्याला संसार, आता वजन टाकल्यावर संसार असा हलका व्हावा लागतो. याच संसार संसाराचं पाठ असं वजनदार आहे की परमार्थ बुचकल आहे. एवढं महत्व कशाला आहे? तेवढं महत्व परमार्थाला यावं. हे बघा, तुम्हाला खऱ्या गोष्ट सांगायला काय पटो न पटो मला काही घेणं देणं नाही. तेवढं झाल्याशिवाय तेवढं होणार नाही. गोष्ट खरी. पूर्ण पैसे दिल्याशिवाय कंडक्टर साहेब तिकीट पंच करीत नाही. हो, पैसे वाटते ते माहीतच नाही, पुरे पैसे घेतात. तिथं जमत नाही, पुन्हा जमत नाही, काही नाही, नगद आहे. तसं परमार्थामध्ये गोष्ट तशीच आहे. तसं झाल्याशिवाय तसं नाही म्हणजे नाही, ते मन फशीत आहे. नाही आता नाही, उद्या, उद्या नाही, परवा, असं तरी चाल ढकलपणा करायले का काय करायले? अरे कबीरदास महाराज म्हणते, कल करे सो आज कर, आज करे सो आज.
पल में प्रलय होएगी करेगा का उद्याचा दिवस कोण पाहिला पाहिजे माणसा? तुला मन फसवायचंय का काय करायचं? म्हणून संतांच्या संगतीमध्ये राहण्याची तयारी केली पाहिजे. पोट भरत नाही, ज्याच्याकरता मरमर करायला ते तुळे नाही, ते चांगलं जरा ऐक, तुझ्याच्याकरता मरमर करायला ते तुळे तुझे सगळे दुश्मनच तुझे. झाली आता बुद्धी होतो पडदा आलाय, तुझ्या बुद्धीवर काय आलाय? तुझे सगळे शत्रू आहेत लक्षात, त्याच्यातलं एक बी आपलं नाही. जेव्हा अभिमन्यू चक्रव्यूहामध्ये होता तेव्हा त्याचं कोण होत? आज तू आता कोण आहे? तर तुला कसं वाटायचं? जरा दाखव. मायाई तुला मधला आपलं वाटावं, बाहेरला आपलं वाटावं, तुला वाटायला कोणतं आपलं बरं मधलं आपला वाटावा, मधला आत्मा आपला वाटावा, तुला बाहेरला वाटायला. म्हणून संतांच्या संगतीमध्ये जास्त वेळ गेला पाहिजे आपला. हे जन्मोन जन्मांतरापासून हे सुयोग लागला. कोणत्याच जन्मामध्ये मला महावाक्य भेटलं नाही, संत संघ भेटला नाही, का लेकरबाळ भेटले नाही. कोणत्या जन्मामध्ये लेकरबाळ होते, कोणत्या जन्मामध्ये संभोग नव्हता, कोणत्या जन्मात मैथून नव्हतं, या जन्मात नाही मैथून आहे का? आहार निद्रा भय मैथून सगळ्या योनीशी समसमान, पण सगळ्या योनीमध्ये परमार्थ नाही लक्षात घे. हे कितीतरी भाग्याने मिळालेली गोष्ट आहे लक्षात घे. म्हणून हे चान्स सोडित नाही ते बुद्धिवान लोक असतात, भाग्यवान लोक असतात, पुण्यवान लोक असतात, सोडित नाही चान्स. एकदा मुंगळा गोळाला चिकटला की ते सोडतात सोडित नाही. तसे पुण्यवान जे असतात ते परमात्म्याला काही पाऊस सोडित नाही. सगळं हे त्याला माहिती आहे एक दिवस सुटणारच सगळं. नाही सुटलं तर एक दिवस बरोबर सुटल झाले का? जिथं संयोग आहे तर योग असतोय, काही नवलाची गोष्ट नाही, सुटणारच आहे ते. त्याच्यापेक्षा पुढे गेलेले केसेस असतात काही काही. मरणाआधी राहिलो मरुनी, याच्यातला मरण आहे नाही येणार.
त्याच्यावरून मरून टाकलं. त्याच्या पुढची केस पाहून मरणा आधी राहिलो मरून, शरीर मरणार आणि एक दिवस त्याच्या अगोदर मरून टाकलं. डोक्याला टेन्शन नको. हे परमार्थ आहे लक्षात. त्याच्यामुळे शंभर टक्के हाताला यश आहे. या परमार्थामध्ये आपल्या शंभर टक्के हाताला काय यश आहे, अपयश नाही येणार, लक्षात घ्या. इथून इन्मू कोणी जाणार नाही, नर्वस होऊन कोणी जाणार नाही. सब झोली भर के दे देंगे, बस लेके जाओ, अपयश होणार नाही. पण निष्ठा तिथं असेल, निष्ठा जर आपल्या अनात्मवस्तू असेल तर झोली नाही भरणार, हे लक्षात. म्हणून आवरण सहित आत्मा वृत्तीचा विषय आहे, निरावरण सुद्धा आत्मा वृत्तीचा विषय नाही. म्हणून आपल्याला वृत्तीचं साह्य घ्यायचं आणि वृत्तीला हाकलून द्यायचं. वृत्तीचं साह्य घ्यायचं, कोणत्या वृत्तीचं साह्य घ्यायचं? अहम ब्रह्मास्मी, अहम देहास्मी हे वृत्ती नकोय आपल्याला, काही भाव नकोय. कोणती? अहम देहास्मी. देहबुद्धीचं बोलणं नकोय, बोलायचं तर आत्मबुद्धीचं बोलायचं. देहबुद्धीचं कोणी बोलत असेल त्या कानामध्ये घुसू देऊ नका, जहेर आहे ते, जहेर आहे. फक्त बोला आत्म, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, हे भावे येणे शोषे मन झाले अवघरी, आणि परत माघारी काय बोलावं, काय बोलावं? विठ्ठल बोलावं. ही जीवा काय बोलते, जीवा काय बोलते, तिला सांगायचं, वॉर्निंग द्यायची, हे बघ विठ्ठल बोल, नाही तर तुला कशापासून छाटून टाकी. नाही, वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. तुला पुन्हा कल्यापासून छाटून टाकी. इंद्रिय आपल्या मुठीत पाहिजे. इंद्रियावर जय म्हणजे इंद्रिय मुठीत पाहिजे आपल्या. इंद्रिय जर मुठीत नसतील तर काय काम? इंद्रियावर जय पाहिजे. हे होते गोरोबा काका, इंद्रियावर जय मिळाला नाही. आता पहिल्या पत्नीनं शपथ घातली, तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, नाही अंगाला हात लावा, त्यांना राहिलं. मग दुसरं लग्न करून दिलं बहिणी बरोबर. त्याच्या बापानं जसं पहिलं सांभाळलं तसं हिला सांभाळा, तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, ते तसं. मग आता त्या हाताला सांगितलं, या बघ हात हो, तुम्ही आता इकडं तिकडं हात लावायचा नाही. मग झोपले. झोपल्याच्या नंतर एक हात एका पत्नीच्या अंगावर गेला. मी हळून पाहिलं, मी हाताला वॉर्निंग केलेली होती की तुम्ही हात हो जायचं ना एरिया सोडून. एरिया सुटलेला दिसला, हात ऐकत नाही माझं, म्हणून दोन्ही हात तोडून टाकले. परमार्थ आहे बरं का, परमार्थ नव्हे लेकुराच्या इंद्रिय आपल्या मुठीत पाहिजे, इंद्रिय मुठीत पाहिजे. तर तुझी जय मिळालं. तुला इंद्रिय ऐकणार तर तुला काळ मृत्यू आणि कसं ऐकल माझ्या माणसा? कुठं पापुऱ्या करायले, कुठं तुला इंद्रिय तिकडे हळूहळू टाकायची तर तू कवा जावा तिथपर्यंत काय करा, इंद्रियावर जय मिळेल. इंद्रियावर जय. तर आपले कोणाचं आहे?